नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या मयूर ज्वेलर्स या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मयूर ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा ती कर्वेनगरमध्ये, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा 3 शाखा आहेत. तर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मयूर ज्वेलर्सचा नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या आलेली आहे Akshay tritiya आणि 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्या दिवशी भरपूर लोक सोने, चांदी, डायमंड याची खरेदी करत असतात आणि ते शुभ देखील मानलं जातं. असं म्हणतात की त्या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने भरभराट येते. अजून या अक्षय तृतीयाला तुम्ही काय खरेदी करणार आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भरपूर लोक जे आहेत ते सोन्याची वेढणी म्हणा किंवा कॉईन्स, चांदीचे कॉईन्स यांची देखील खरेदी करतात. तर आपण सोन्याचे कॉईन, वेढणी, त्यानंतर दिवे, समई हे देखील आज पाहणार आहोत. तर मग तुम्ही ते कंटिन्यू व्हिडिओ पुढे पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत की भरपूर जण आहेत ते Akshay tritiya म्हणलं की कॉईन्स किंवा वेढणी वगैरे यांची देखील शॉपिंग करतात. तर आपल्याकडे हा मयूर ज्वेलर्सचा लक्ष्मीचा म्हणजे लक्ष्मीचा फोटो असणारा असा कॉईन आहे. तर हे देखील तुम्हाला 1 ग्रामपासून जर तुम्हाला हवे तेवढ्या किमतीपर्यंत किंवा वजनापर्यंत तुम्हाला हे कॉईन्स भेटतील. आणि त्यानंतर अशा आपल्याला वेगवेगळ्या वजनांच्या वेढणी देखील आपल्याकडे आहे. मग तुम्ही प्लेन म्हणणार किंवा डिझाईनच्या म्हणणार, सगळ्याच प्रकारच्या वेढणी देखील आहेत. आणि चांदीचं जर म्हणणार तर हे चांदीचे कॉईन आपल्याकडे 10 ग्राम, 5 ग्राम सगळेच तुम्हाला जसे पाहिजे त्या वजनाचे कॉईन्स तुम्हाला भेटतील. तर मग गणपतीचं म्हणावं किंवा लक्ष्मीचे म्हणावं, वेगवेगळ्या प्रकारचे असे आपल्याकडे कॉईन्स देखील आहेत. तर भरपूर लोक जे आहेत ते वेढणी किंवा कॉईन्सची शॉपिंग करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत गोल्डमध्ये. हे बघा, अशा प्रकारे सुरेख अशा समई आपल्याकडे आलेल्या आहेत. तर या समईचा शेप अगदी युनिक आहे. बघा, एकदम सुंदर अशी दिसते ही समई आणि हिचं जे वेट आहे ते आहे 122 ग्राम आहे. तर छान आहे. आणि तुम्हाला या सगळ्या समया ज्या आहेत त्या जोडीमध्ये देखील भेटतील, म्हणजे आपल्याकडे जोडीमध्ये अवेलेबल आहेत, कारण जनरली आपण समया घेतो म्हणजे जोडीमध्येच घेतो. तर बघा, सुंदर अशी याची डिझाईन आहे. समय आहे ती हेवी आहे, 250 ग्रामची ही समय आहे आणि हिचा देखील शेप एकदम सुंदर आहे.
आणि ही जी आहे ती 133 ग्रामची समई आहे. तर सुरेख अशा समया आहेत आणि सगळ्यात ज्या आहेत त्या जोडीमध्ये आहे. अजून यांच्यामध्ये तुम्हाला छोट्या किंवा मोठ्या साईज देखील भेटतील. तर बघा, एकदम छान चमकत आहेत आणि सुरेख अशा छान अशा समया आपल्याकडे आहेत. तर त्याचबरोबर आपल्याकडे असे सुरेख असे दिवे आलेले आहेत. भरपूर सारे नवनवीन अशा दिव्यांच्या डिझाईन आपल्याकडे आहेत. तर छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत भरपूर असे वेगवेगळे युनिक आपल्याकडे दिवे देखील आहेत. तर आपल्याकडे 6 ग्रामपासून म्हणजे एवढे छोटे देखील नाजूक क्यूट असे दिवे आहेत. तर 53 ग्रामपर्यंत आणि तुम्हाला हवे तशा प्रकारचे दिवे इथे आपल्याला भेटतील. तर बघा, सुरेख अशा डिझाईन आहेत दिव्यांमध्ये देखील. हे इथे असे फुलांचे दिवे म्हणा किंवा असा प्लेन जर कुणाला हवे असेल तर ते दिवे. असं Akshay tritiya वगैरे सण म्हटलं की भरपूर जण आपले जे देवाच्या दिव्यांचं किंवा समईचं वगैरे जे कलेक्शन आहे किंवा देवांच्या मूर्ती म्हणा हे देखील खरेदी करतात. तर हे एक छान ऑप्शन आहे अक्षय तृतीयेसाठी. त्याचबरोबर तुम्हाला ह्या चांदीच्या गणपती बाप्पाची मूर्ती किंवा लक्ष्मीची आणि अन्नपूर्णाची, तसेच हे देखील असे मुखवटे देखील बनवून मिळतील. हे बघा, हे सुरेख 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 असे मुखवटे देखील आहेत. तर असे तुम्हाला अक्षय तृतीयेसाठी चांदीचे देवांच्या मूर्ती देखील तुम्हाला इथे भेटतील. ज्या साईजच्या हव्या आहे किंवा तुम्हाला किती वजनाच्या हव्या आहे ते सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे मूर्ती भेटतील. तर अशा प्रकारे आपण अक्षय तृतीयेसाठी चांदीचे काही कॉइन्स म्हणा किंवा सोन्याचे कॉइन्स किंवा समई वगैरे असे आज दागिने आपण पाहिलेले आहेत. तर I hope तुम्हाला आवडले असतील आणि जर आवडले तर कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. आणि चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.